साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. खरं तर संत गजानन महाराजांची पालखी आषाढी वारी करून परतीच्या मार्गावर आहे आणि आता ती अंतिम टप्प्यात आहे. उद्या खामगाव येथे ही पालखी येईल आणि त्यानंतर खामगाव येथील श्री गजानन महाराज उपासना परिवाराकडनं या पालखीतील भाविकांना एक लाख अकरा हजार एकशे अकरा मोदकांचा महाप्रसाद वितरित करण्यात येणार आहे. अतिशय भव्य अशा मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रातून कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, खानदेश, विदर्भ, मराठवाडा अशा भागातून खरं तर हे खामगाव येथे संकलित केले जातात. मोठ्या प्रमाणावर हा आकडा आहे. खरं तर एक लाख अकरा हजार एकशे अकरा मोदकांचा महाप्रसाद संत गजानना चरणी अर्पण करून त्यानंतर भाविकांना हा वाटण्यात येणार आहे. संपूर्ण राज्यातून या ठिकाणी हे मोदक आता संकलित केले जातात. खामगाव येथील आदर्श नगरमधील सुवर्णाताई चव्हाण यांच्या घरी हे संकलित केले जातात. आपण बघू शकतोय की खूप मोठ्या प्रमाणावर संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी मोदक हे संकलित केलेले आहेत आणि एक लाख अकरा हजार एकशे अकरा मोदक आणि याचा प्रसाद भाविकांना वितरित करण्यात येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून आणि संपूर्ण प्रत्येक जिल्ह्यातून गजानन महाराजांचे भक्त हे या ठिकाणी हे मोदक पाठवतात आणि या ठिकाणी संकलित करून श्रींच्या चरणी हा प्रसाद अर्पण केला जातो आणि त्यानंतर भाविकांना हे मोदक वाटले जातात. यावर्षी मोठ्या प्रमाणात मोदक संकलन झालेलं आहे आणि उद्या संत गजाननाच्या चरणी हा महाप्रसाद अर्पण केल्यानंतर भाविकांना हा महाप्रसाद वितरित करण्यात येणार आहे. खूप महान कार्य आहे. श्री संत गजानन महाराज उपासक जे काय परिवार आहे यांचं हे तिसरं वर्ष यावर्षी आहे आणि आज मोठ्या प्रमाणावर एक लाख अकरा हजार एकशे अकरा मोदकांचा हा महाप्रसाद वितरित करण्यात येणार आहे. खूप दुरून दुरून या ठिकाणी हे मोदक आलेले आहेत आणि सर्वांनी गजानन भक्तांनी हा महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं गजानन महाराज उपासना परिवार यांच्याकडनं आवाहनही करण्यात आलेलं आहे.